नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज एक खास कविता आपल्यासाठी, काळ आणि वेळ. काळ आणि वेळ, कवी मयूर जोशी. काळ आला की तो वेळ बघत नाही. काळ आला की तो वेळ बघत नाही. तुम्ही काय करताय, तुम्ही किती महत्त्वाचे आहात, तुमच्यावर कोणाकोणाचा जीव आहे. काळ आला की तो वेळ बघत नाही. तुम्ही काय करताय, तुम्ही किती महत्त्वाचे आहात, तुमच्यावर कोणाकोणाचा जीव आहे, तुमच्या जाण्याने कोणावर काय परिणाम होईल, तुमच्या जाण्याने कोणावर काय परिणाम होईल याचे काळाला सोयरसुतक नसते. काळाला माहीत असते हे सृष्टीचक्र आहे. काळाला माहीत असते हे सृष्टीचक्र आहे, ही जगरहाटी आहे. जन्माला आलेला प्रत्येक जीव मरणार आहे. मरणाऱ्याचा आत्मा हे शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करेल. रडणारे रडतील, रडणारे रडतील, टाहो फोडतील, हंबरडा काढतील, जड अंतःकरणाने मृतदेहावर अंत्यसंस्कार करतील. रडणारे रडतील, टाहो फोडतील, हंबरडा काढतील, जड अंतःकरणाने मृतदेहावर अंत्यसंस्कार करतील. मरणाऱ्याचे भौतिक अस्तित्व संपेल, आठवणी चिरंतन राहतील. मरणाऱ्याचे भौतिक अस्तित्व संपेल, आठवणी चिरंतन राहतील. त्या राहिलेल्यांच्या मनात अवतीभोवती पिंगा घालतील. याच आठवणी कधी चेहऱ्यावर हसू आणतील, याच आठवणी कधी चेहऱ्यावर हसू आणतील, कधी डोळ्यातून टचकन अश्रू काढतील. ही कठीण वेळही निघून जाईल, ही कठीण वेळही निघून जाईल. वेळ निघून जाते, काळ तसाच राहतो. वेळ निघून जाते, काळ तसाच राहतो. आठवणीच्या शाली कौतुकाच्या झुली पांघरून. वेळ निघून जाते, काळ तसाच राहतो. आठवणीच्या शाली कौतुकाच्या झुली पांघरून गोड क्षणांचा मुरांबा आयुष्याला गोडी देत राहील. गोड क्षणांचा मुरांबा आयुष्याला गोडी देत राहील. मंतरलेले क्षण जीवन सुगंध करतीलच. दुखऱ्या कटू आठवणी टोचत राहतील. दुखऱ्या कटू आठवणी टोचत राहतील. दाह वेदना देतील, जखमेसारख्या ठसठसत राहतील, अगदी तो काळ येण्याच्या वेळेपर्यंत. दुखऱ्या कटू आठवणी टोचत राहतील, दाह वेदना देतील, जखमेसारख्या ठसठसत राहतील, अगदी तो काळ येण्याच्या वेळेपर्यंत. धन्यवाद.